संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अतिग्रे येथे बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळात डिप्लोमा अभियांत्रिकीमधील पदविका अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय स्तरावरील युरेका-24 प्रकल्प स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. कोणतेही विभागाचे डिप्लोमा अंतिम वर्षाचे विद्यार्थी या प्रकल्प स्पर्धेचे सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणतेही नोंदणी शुल्क आकारले जाणार नाही. पॅरामीटर्स तंत्रज्ञानाची निवड, प्रकल्पाचा सामाजिक प्रभाव, इको फ्रेंडली, उपलब्ध संसाधने आणि साहित्याचा सर्वोत्तम वापर, prototype, working model, virtual model, mockup model, प्रकल्पाची सौंदर्य आणि पूर्णता, कल्पकता आणि नाविन्यपूर्णता, वापरकर्ता अनुकूल कार्यक्षमता यातून मूल्यांकनच्या प्रोजेक्ट निवडीसाठी वापर केला जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण प्रकल्पास मूल्यांकन करून बक्षीस देण्यात येतील. प्रथम बक्षीस 25,000, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह. दुसरे बक्षीस 15,000, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह. तिसरे बक्षीस 10,000, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह आणि सर्व सहभागी स्पर्धकास प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट व्ही. गिरी यांनी केले आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्राचार्य नितीन पाटील, प्राचार्य सागर चव्हाण, प्राचार्य स्वप्नील ठिकणे, प्राध्यापिका रईसा मुल्ला, सर्व विभागाचे विभाग प्रमुख आणि संपूर्ण टीम परिश्रम घेत आहेत. या स्पर्धेस यशस्वी आयोजन करण्याकरिता संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष श्री संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट व्ही. गिरी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.